ज्येष्ठ नागरिकांसाठी पहिला आनंदाचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे इथून पुढे सर्वांना मोफत दवाखान्याचा खर्च राज्य सरकार करणार आहे. त्यानंतर दोन नंबरचा आनंदाचा निर्णय घेतला तो म्हणजे तुम्हाला महिन्याच्या महिन्याला चार हजार पाचशे रुपये पेन्शन मिळणार आहे. त्यानंतर पुढील अजून पण अशा प्रकारचे लाभ तीन मोठे आनंदाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत, जे ऐकून तुम्हाला पण खूप आनंद होणार आहे. त्यामुळे तुमचं जर वय वर्ष साठ वर्ष पार झालं असेल तर तुम्हाला सुद्धा पाच मोठे लाभ मिळणार आहेत. तर आता राज्य सरकारच्या माध्यमातून दिले जाणार आहेत, याचा लाभ घेण्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला पाहूया कोणते लाभ आहेत. तर ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठे पाच निर्णय वयाच्या साठ वरील सर्व ज्येष्ठ नागरिकांसाठी राज्य सरकारने निर्णय घेतला आहे. गेले पाच वर्षामध्ये राज्य सरकारने ज्येष्ठ नागरिकांसाठी एकही निर्णय घेण्यात आलेला नव्हता, म्हणून दोन हजार पंचवीस वर्षामध्ये आता ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठा आनंदाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तसेच आनंदाचे पाच निर्णय घेण्यात आले तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अर्थमंत्री अजितदादा पवार यांच्या मंत्रिमंडळाच्या सोबत एक बैठक झाली. त्यामध्ये गेल्या सहा महिन्यांपासून ज्येष्ठ नागरिकांच्या अनेक तक्रारी येत होत्या. यामध्ये वय वर्ष साठ झाल्यामुळे ज्येष्ठ नागरिकांना व्यवस्थित चालता येत नाही, डोळ्यांना व्यवस्थित दिसत नाही, तसेच महिन्याच्या महिन्याला बीपीच्या शुगरच्या गोळ्या घ्याव्या लागतात, पण जवळ अजिबात पैसे नसतात. या वयामध्ये कोणता ना कोणता आजार पाठीमागे लागलेला असतो आणि त्यामुळेच ज्येष्ठ नागरिकांना आता पाच आनंदाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. यामध्ये महिन्याच्या महिन्याला तुम्हाला पेन्शन म्हणून पैशा तुम्हाला पैशांचा देखील लाभ आहे. तसेच वर्षाला ज्येष्ठ नागरिकांना दवाखाना देखील मोफत करण्यात आला आहे. आता इथून पुढे ज्येष्ठ नागरिकांना कोणताही आजार झाला, अगदी सर्दी खोकला असा साधा आजार जरी झाला तरी पण ते आता कोणत्याही दवाखान्यामध्ये जाऊन मोफत उपचार करू शकणार आहेत. आणि हे सर्व लाभ पुढील महिन्याच्या एक तारखेपासून लागू होणार आहेत. यासाठी आता यासाठी तुम्हाला महत्त्वाचा एक अर्ज भरून एक नवीन कार्ड आता काढणं गरजेचं आहे, असं राज्य सरकारच्या माध्यमातून स्पष्टपणे सांगण्यात आलं आहे. वय वर्ष साठ असणाऱ्या नागरिकांसाठी पाच आनंदाचे निर्णय आता राज्य सरकारच्या माध्यमातून लागू करण्यात आले आहेत. तर तुमचं पण वय वर्ष साठ असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर कोणी साठ वयाच्या वरील नागरिक असतील तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं फायद्याचं ठरणार आहे. कारण यामध्ये महिन्याला चार हजार पाचशे रुपये पेन्शन वयाच्या साठ वरील ज्येष्ठ नागरिकांना चालू करण्यात आले आहे. तसेच एक रुपयापासून अगदी मग ते किती पण असू द्या, तर तेवढा मोठा मोफत दवाखान्याचा खर्च राज्य सरकारच्या माध्यमातून सर्व वयाच्या साठ वरील नागरिकांसाठी करण्यात येणार आहे. तर गेले सहा महिन्याच्या आधी त्यावेळी मुख्यमंत्री होते एकनाथ शिंदे. दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यामध्ये वय वर्ष साठ वयाच्या वरील सर्व ज्येष्ठ नागरिकांनी राज्य सरकारला एक परिपत्रक दिले होते. त्या परिपत्रकामध्ये ज्येष्ठ नागरिकांच्या तक्रारी होत्या. यामध्ये अशा तक्रारी होत्या की वय वर्ष साठ असल्यामुळे त्यांना अशक्तपणा येऊ लागला आहे. तसेच तसेच वय जास्त झाल्यामुळे त्यांना व्यवस्थित चालता येत नाही, डोळ्यांना दिसत नाही, त्यातच मुलं पण सांभाळत नाहीत. तर यामुळे ज्येष्ठ नागरिकांसाठी अत्यंत मोठा आनंदाचा निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. ज्येष्ठ तर ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की आम्हाला सर्वांना हा लाभ मिळेल का? तर मित्रांनो, तुम्हाला पण हा लाभ मिळणारच आहे, परंतु त्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून काही अटी, काही पात्रता लावण्यात आले आहेत. जर या अटी शर्तीमध्ये पात्रतेमध्ये तुम्ही बसला तरच तुम्हाला हा लाभ मिळणार आहे. अजून पुढे कोणत्या अटी आहेत आणि कोणत्या पात्रता आहेत ते आपण जाऊ पाहून. तर मोठे मोठे तीन लाभ असणार आहेत. राज्य सरकारच्या मंत्री मंत्रिमंडळामध्ये ज्येष्ठ नागरिकांसाठी हा मोठा निर्णय आज घेण्यात आलेले आहेत. तर इथून पुढे जर तुम्हाला महिन्याच्या महिन्याला चार हजार पाचशे रुपये जर पाहिजे असतील तर तुमच्या घरामध्ये पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड असायला पाहिजे. या दोन्हीपैकी एक जर रेशन कार्ड तुमच्याकडे असेल आणि तुमचं जर वय वर्ष साठ असेल तर तुम्हाला आता पहिल्या पात्रतेनुसार या दोन निर्णयांचा तुम्हाला फायदा होणार आहे. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची पात्रता येते म्हणजे ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती सरकारी नोकरीत नसावा. म्हणजे तुमचा मुलगा असेल तर तो पोलीसमध्ये नसावा, आर्मीमध्ये नसावा, कोणत्याही सरकारी नोकरीमध्ये तुमच्या घरातील कोणताही व्यक्ती नसावा, तरच तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर बघा, तीन नंबरची पात्रता राज्य सरकारच्या माध्यमातून ठेवण्यात आली आहे, ती म्हणजे तुमच्या घरामध्ये कोणताही व्यक्ती इन्कम टॅक्स भरत नसावा. बघा, सरकारच्या माध्यमातून ज्येष्ठ नागरिकांसाठी सर्वात मोठे आनंदाचे पाच निर्णय घेण्यात आलेले आहेत. त्यापैकी दोन निर्णय तुम्हाला सांगितले, ते म्हणजे चार हजार पाचशे महिन्याला देण्यात येणार आहेत. चार हजार पाचशे महिन्याला देण्यात येणार आहेत.
तर पुढे पाहूया. तसेच तुम्हाला मोफत दवाखान्याचा खर्च राज्य सरकार इथून पुढे करणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक अर्ज भरावा लागणार आहे, तो कागदपत्रे देखील जमा करावे लागणार आहेत आणि तुम्हाला एक कार्ड काढणे गरजेचे आहे. तर मग ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, तुम्हाला आता समजलं असेल की तिसऱ्या पात्रतेनुसार तुमच्या घरामध्ये कोणी इन्कम टॅक्स भरले नाही पाहिजे. त्यानंतर बघा, चार नंबरची पात्रता आहे ती म्हणजे तुमच्या घरामध्ये अजिबात चार चाकी गाडी नसली पाहिजे, म्हणजे कार नसायला पाहिजे, असे राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले. आता चार चाकी गाडी तुमच्या नावावर, तुमच्या मुलाच्या नावावर, कोणाच्याही नावावर चार चाकी गाडी नसायला पाहिजे, तरच तुम्हाला हा लाभ दिला जाणार आहे. त्यामध्ये काही शेतकरी आहेत ज्यांचे वय वर्ष साठ वर्ष पूर्ण झालेले आहे, तर त्यांच्यासाठी सुद्धा हा निर्णय फायद्याचा ठरणार आहे. जर तुमच्या घरामध्ये ट्रॅक्टर असेल तर ते चालून जाणार नाही आहे किंवा तुमच्या घरामध्ये भाड्याची टॅक्सी असेल तर ते चालू चालून जाणार आहे, कारण राज्य सरकारच्या माध्यमातून गोरगरीब जनतेसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. आता या मोठमोठे लाभ जे आहेत ते घेण्यासाठी तुम्हाला महत्त्वाची कागदपत्रे देखील लवकरात लवकर जमा करावी लागणार आहेत, कारण पुढील एक तारखेपासून आता तुम्हाला महिन्याला चार हजार पाचशे चालू होऊन तसेच तुम्हाला दवाखान्याचा खर्च असेल, बी पी शुगरच्या गोळ्या असतील, कोणत्याही दवाखान्याच्या गोळ्या असतील तर मोफत मिळणार आहे. आणि पुढे लाभ मोठमोठे सांगणार आहे मी या व्हिडिओमध्ये. आता शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ बघा आणि काही कागदपत्रे द्यावे लागणार आहेत, एक कार्ड काढून तुम्हाला अर्जसुद्धा भरावा लागणार आहे. सर्व करण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आपण पाहूया कोणती कागदपत्रे लागणार आहेत. तर ज्येष्ठ नागरिक मित्रांनो, यासाठी तुम्हाला महत्त्वाचे आता पाच ते सहा कागदपत्रे देखील लागणार आहेत. जर तुम्हाला हा लाभ मोफत मिळवायचा असेल तर बघा, पहिलं कागदपत्र आहे तुमचं ओळखपत्र, म्हणजे तुमच्याकडे आधार कार्ड किंवा पॅन कार्ड असायलाच पाहिजे. त्यानंतर दुसरे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमच्या घरामध्ये उत्पन्नाचा दाखला चेक केला जाणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्यावरती जर तुमचे उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा जर वरती असेल तर तुम्हाला हा लाभ दिला जाणार नाही, कारण आता तुमचं पिवळं केशरी राशन कार्ड तसेच उत्पन्नाचा दाखला चेक केला जाणार आहे. त्यावरून सरकारला व्यवस्थित समजणार आहे की तुमचे उत्पन्न अडीच लाख आहे का त्यापेक्षा जास्त आहे. त्यामुळे लक्षात ठेवा, दुसरं कागदपत्र ते म्हणजे उत्पन्नाचा दाखला. त्यानंतर तीन नंबरचा कागदपत्र अत्यंत महत्त्वाचा आहे, ते म्हणजे तुमचा बारा राष्ट्रीयकृत कोणतेही एका बँकेतील पासबुक. आता बघा, बारा राष्ट्रीयकृत बँकामध्ये कोणत्या, तर त्या बारा बँकांची यादी जी आहे तर ती तुम्हाला या ठिकाणी यादीत सांगतील, त्या बँकांमध्ये तुम्ही खातं खोल खोललेलं पाहिजे, म्हणजे तुमचं अकाउंट पाहिजे.
तर बँकेमध्ये तुमचं खातं खोललेलं असलं आणि तुमच्याकडे या बँकेचे पासबुक असेल तर त्याचे झेरॉक्स तुम्हाला तयार ठेवायला पाहिजे. आता बघा, पुढचा जो लाभ आहे जर तो तुम्हाला रेशन कार्डवरतीच आहे. तुम्हाला रेशन कार्डवरती वर्षाला नऊ हजार रुपये देखील तुमच्या बँकेच्या खात्यावरती मिळणार आहेत आणि ते नऊ हजार रुपये तुम्हाला ते नऊ हजार रुपये तुम्हाला केंद्र सरकारच्या माध्यमातून मिळणार आहेत.